नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, अलीकडेच सापडलेल्या जगातील सर्वात मोठ्या कोरल कॉलनीचे स्थान काय आहे? तर याचं उत्तर होणार सॉलोमन बेटे. पुढील प्रश्न, सॉलोमन द्वीपसमूहात किती बेटे आहेत? तर याचं उत्तर होणार जवळपास हजार. पुढील प्रश्न, सोलोमन बेटांची राजधानी कोणती आहे? तर याचं उत्तर होणार होनियारा. पुढील प्रश्न, कोणता सांस्कृतिक कार्यक्रम बाबा जितोच्या बलिदानाचा उत्सव साजरा करतो? तर याचं उत्तर होणार झिरी मेळा. पुढील प्रश्न, झिरी मेळ्याचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तर याचं उत्तर होणार बाबा जितोचा सन्मान करणे आणि एकता आणि प्रामाणिकपणा सारख्या मूल्यांना प्रोत्साहन देणे. पुढील प्रश्न, झिरी मेळ्याला अंदाजे किती अभ्यागत येतात? तर याचं उत्तर होणार वीस लाख. पुढील प्रश्न, पहिल्या बोडोलँड महोत्सवाशी कोणती थीम संबंधित आहे? तर याचं उत्तर होणार शांतता आणि एकतेचा प्रचार. पुढील प्रश्न, झिरी मेळा कोणत्या प्रकारच्या कारागिरांना व्यासपीठ प्रदान करतो? तर याचं उत्तर होणार स्थानिक कारागीर. पुढील प्रश्न, बोडोलँड महोत्सवाचे उद्घाटन कोणत्या शहरात झाले? तर याचं उत्तर होणार नवी दिल्ली. पुढील प्रश्न, सॉलोमन बेटांवर कोणत्या पर्वतीय भूप्रदेशाचा वर्चस्व आहे? तर याचं उत्तर होणार जंगलांसह पर्वत. पुढील प्रश्न, समृद्ध भारतासाठी शांतता आणि समरसता या उपक्रमाचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर होणार प्रदेशातील बोडो समुदायांमधील संबंध मजबूत करण्यासाठी. पुढील प्रश्न, अलीकडे कोणत्या जमातीने अहुना हा सण साजरा केला? तर याचं उत्तर होणार सुमी नागा. पुढील प्रश्न, अहुना हा सण प्रामुख्याने कोणता उत्सव साजरा करतात? तर याचं उत्तर होणार कापणीचा हंगाम. पुढील प्रश्न, सुमी जमातीचे मुख्य सण कोणते? तर याचं उत्तर होणार तुलुनी आणि आहुना. पुढील प्रश्न, सुमी नागा जमाती प्रामुख्याने कोणत्या प्रदेशात राहतात? तर याचं उत्तर होणार मध्य आणि दक्षिण नागालँड. पुढील प्रश्न, ऑस्ट्रेलियाच्या मेट्स योजनेअंतर्गत अर्जदारांसाठी वयोमर्यादा किती आहे? तर याचं उत्तर होणार तीस वर्षे किंवा त्यापेक्षा कमी वयाचे. पुढील प्रश्न, मेट्स योजनेअंतर्गत अर्जदारांसाठी कोणती फील्ड पात्र आहेत? तर याचं उत्तर होणार अक्षय ऊर्जा, ए I, fintech आणि ॲग्रीटेक. पुढील प्रश्न, I E L T एसनुसार मेट्स योजनेच्या अर्जदारांसाठी इंग्रजी प्रवीणतेची आवश्यकता काय आहे? तर याचं उत्तर होणार प्रत्येक मॉड्यूलमध्ये एकूण बँड सहा पाच. पुढील प्रश्न, मेट्स कार्यक्रमासाठी प्रत्येक वर्षी सुरुवातीला किती जागा उपलब्ध असतात? तर याचं उत्तर होणार तीन हजार.
पुढील प्रश्न, मेट्स योजनेतील सहभागींना अवलंबितांसाठी काय फायदा होतो? तर याचं उत्तर होणार, आश्रितांना कामाच्या अधिकारांसह परवानगी आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.